नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात सूर साधनाच्या तिसऱ्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
सूर साधना संगीत परिवाराच्या तिसऱ्या वर्धापन दिनी सुप्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर यांच्या हस्ते सर्व गायकांना सन्मानित करण्यात आले. सूर साधना गायन क्लासेसच्या तिसऱ्या वर्धापन दिनी महाराष्ट्राच्या प्रख्यात ज्येष्ठ गायिका उत्तराजी केळकर यांच्या हस्ते सूर साधनाच्या 40 कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या निमित्ताने सर्व गायकांनी गीतमाला सादर केली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केल्यानंतर संपर्क बालग्रामच्या मुलींनी प्रार्थना सादर केली. मेडली गीतानंतर प्रमुख पाहुण्या उत्तरा केळकर यांचाही सन्मान करण्यात आला. उत्तरा केळकर यांनी आपल्या खास शैलीतील सत्यम शिवम सुंदरा, चला जेजुरीला जाऊ, बेलनशी नागिन निघाली ही गाजलेले गीते यावेळी सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुधा पाटील यांनी केले, तर आभार सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टचे चेअरमन ॲडव्होकेट माधवराव भोंडे, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी नगरसेवक देवीदास कडू, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, बुवा मिसळचे अनिल गायकवाड, मावळ वार्ताचे संचालक संजय अडसुळे, लायन्स क्लबचे रिजन चेअरपर्सन सुधीर कदम, भाजपा व्यापारी आघाडी लोणावळाचे अध्यक्ष अभय पारख, राष्ट्रवादी लोणावळा शहर पवारगट अध्यक्ष नासिरभाई शेख, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव निखिल कवीश्वर, माजी नगरसेविका अंजना कडू, शिवसेना शिंदेगट लोणावळा शहर अध्यक्ष संजय भोईर, भाजपा लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड, महिला आघाडी अध्यक्ष योगिता कोकरे, लायन्स क्लब लिजंडचे अध्यक्ष गोरख चौधरी तसेच सुनील पानगावकर यांचे सहकार्य लाभले. पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली कार्यक्रमाची छोटीशी झलक.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची या विश्वाची आम्ही लेकरे.
पुरी करू. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
कोसळत्या धारा थैमान पारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची होली रात. कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या.
चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत. तिच्या पैंजणांचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजून मनाला माझ्या काळजाचा ढोल. तिच्या पैंजणांचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजून मनाला माझ्या काळजाचा ढोल.
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजनी येना, लहरीत येना, सखे ग साजनी येना.
झाल्या तिन्ही सांजा करून सिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून सिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. कुण्या गावाचं पाखरू बसलई डौलात, न खुद खुद हसतई गालात. बसलई डौलात, न खुद खुद हसतई गालात. कुण्या गावाचं पाखरू, अहो कुण्या गावाचं पाखरू बसलय डौलात, न खुद खुद हसतय गालात. बसलय डौलात, न खुद खुद हसतय गालात. तोल सुटावा अशी वेळ ही, तोल सुटावा अशी वेळ ही, तरी चालणं ठेक्याचं. 16वं वरीस धोक्याचं ग, 16वं वरीस धोक्याचं.
विझला कशान सख्या सजना सांगा, लुक लुकणारा दिवा बनवा जिव्हारी घुमसल रायांची रातभर आता नवा. नर नटखट नटखट अवघड दोराची करणी ताट नखऱ्याची, अशी लचकत मुरडत झुलवत आले नाजूक छम छम घुंगराची. बाण नजरात लागे उडी अवतरली सुंदरा. रात रंगीन ती रंगुनी, साज शिणगार हा घेऊनी, सूर तालात मी रंगुनी आले तारांगणी. आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलंय रांधायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला.
बिनशी नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. बिनशी नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. बिनशी नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला.
खिलते हैं नित सांझ सवेरे, मिलते हैं उन्हें देख के तारे खिलते हैं, लेते हैं विदा एक दूजे से, कहते हैं चले आना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना. संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार न बिसराना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळवार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.